खरं म्हणजे ह्या सिनेमाचं नाव फार इंटरेस्टिंग आहे शिवसैनिकांसाठी तू जाताना तो मंत्र म्हणून घेऊन गेला पाहिजे त्या सिनेमाचं नाव आहे हम किसी से कम नाही इथे समोर बसलेले शेकडो शिवसैनिक त्यांनी आपल्या मनाशी एक आत्मविश्वास एक निर्धार आणि एक जिद्द पक्की ठेवली पाहिजे कि हम किसी से कम नहीं शिवसेना किसी से कम नहीं, नहीं। हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी या शिवसेनेची स्थापना केलेली आहे आज मुंबईत मग असे आपण म्हणालात ते इकडे तिकडे होर्डिंग लागलेले आहेत ज्यांचा जन्म दोन वर्षापूर्वी झाला आपण बरोबर म्हणाला तांबादाजी त्यांनाही वाटतं आपण एकोणसाठ वर्षाचे झालो आता या मुंबईमध्ये त्यांच्या पक्षाचा स्थापना सोहळा करणं हा मराठी माणसाचा अपमान आहे त्यांचा स्थापना सोहळा सुरतला व्हायला पाहिजे मुंबईत शिवसेनेची स्थापना झाली शिवतीर्थावर बाळासाहेब ठाकर्यांनी उद्धवसाहेब ठाकर्यांनी तुमचा पक्ष स्थापन झाला गुजरातमध्ये आणि तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा फोटो कसा काय लावू शकता तुमच्या पक्षाचे प्रमुख आहेत अमित शहा <laughs> तुमच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत तुम्ही अमित शहाचा फोटो लावा वाटल्यास नरेंद्र मोदींचा लावा आमची काही हरकत नाही तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा फोटो दोन वर्षापूर्वी शिवसेनेची तुमच्या काय गटाची स्थापना झालेली आहे तुमचा यापुढला कार्यक्रम मी त्यांना विनंती करतो किंवा देवेंद्रजींना विनंती करतो तुम्ही भारतीय जनता पक्षानं त्यांचा पुढल्या कार्यक्रमाची का स्पॉन्सरशिप करावी सरदार वल्लभभाई पटेल खूप मोठे आहेत त्याचं नरेंद्र मोदी स्टेडियम नाव केलं आता पण ते इथे करतात कार्यक्रम पण या सभागृहामध्ये हजारो शिवसैनिक पदाधिकारी जमलेले आहेत शिवसेना एकोणसाठ वर्षाची झाली हा या देशातल्या राजकारणातला चमत्कारच आहे माननीय बाळासाहेब ठाकरेंनी तेव्हा सांगितलं होतं या देशामध्ये फक्त दोनच से, सेना राहतील एक भारतीय सेना आणि दुसरी शिवसेना बाकी सगळ्या गुंडांच्या टोळ्या एकोणसाठ वर्षाची शिवसेना आज ही आजही विचारानं तरुण आहे डोंगर कधी म्हातारा होत नाही आणि तुफानाचं वय मोजायचं नसतं आणि वाघ कधी शरण जात नाही आणि वाघ कधी गवतही खात नाही आता हे जे स्वतःला वाघ समजणारे जे लोक आहेत ते अमित शहाचं गवत खात आहेत मोदींचं गवत आहेत आम्ही असे नाही मी जेव्हा म्हणतो की शिवसेना या देशाच्या राजकारणातला सगळ्यात जुना पक्ष आहे सगळ्यात जुना पक्ष कोणता असेल अनुभवी तर हा रावते साहेब आपला बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली शिवसेना जेव्हा शिवसेना या महाराष्ट्रात गर्जना करत होती लढाया लढत होती संघर्ष करत होती मराठी माणसासाठी आणि हिंदुत्वासाठी तेव्हा आजचे सगळे पक्ष हे पाळण्यामध्ये होते भारतीय जनता पक्षाचा जन्म एकोणीसशे ऐंशी साली झालाय राष्ट्रीय काँग्रेस ज्याला इंदिरा काँग्रेस जी होती त्या काँग्रेसचा जन्म एकोणीसशे शहात्तर साली झाला पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस एकोणीसशे नव्याण्णव साली जन्माला आली बाकी सर्व पक्ष या देशातले हे शिवसेनेच्या स्थापनेनंतर जन्माला आले आणि शिवसेना हा एकमेव पक्ष आज आहे असा की त्या पक्षानं आज एकोणसाठ उन्हाळे पावसाळे वादळं तुफानं अंगावर झेललेली आहेत आणि त्यातून आम्ही अत्यंत खंबीरपणे उभे आहोत आमच्या जीवनातला संघर्ष कधी संपला नाही संघर्ष आमचा ऑक्सिजन आहे संघर्ष आमचा प्राणवायू आहे याचं कारण असं आहे हा पक्ष भ्रष्टाचाराच्या आणि ठेकेदारांच्या पैशावर उभा राहिला नाही तर शिवसैनिकांच्या रक्तावर घामावर आणि संघर्षावर उभा राहिलेला आहे गेल्या चार वर्षात त्या कमी संकट आले अगर आपण हर दिन आपण डिपेंड करताय तो आपण आपले बिझनेस पण असंख्य संकट आली गेला एकोणसाठ वर्षात साठ वर्षामध्ये शिवसेना प्रमुखांच्या डोळ्यासमोर त्याने घडवलेली माणसं सोडून गेली माननीय उद्धव साहेबांनी ज्याला मोठी मोठी पदं दिली ते सोडून गेले माननीय बाळासाहेब असतील माननीय उद्धवजी असतील मी नेहमी सांगतो आपण मा आपण माकडांची माणसं केली ठाकऱ्यांनी माणसांची माकडं केली त्या माणसांना ना मा माकडांची माणसं केली त्या माणसांना सरदारसुद्धा आपणच बनवलं आणि त्या सरदाराने आमच्या पाठीमध्ये घाव घातलेले आहे हे आम्ही सातत्याने पाहतो आणि इतक्या हल्ल्यानंतर सुद्धा ही शिवसेना कधी झुकली नाही वाकली नाही कोणाच्या चरणाशी बसली नाही नाहीतर या भूतलावरती असे अनेक नेते छप्पन इंच छातीवाले एक ट्रम्पचा फोन येतो आणि सरेंडर होतात आमच्यावर सुद्धा माननीय उद्धव साहेबांवर सुद्धा आमच्या नेत्यांवर सुद्धा असे अनेक फोन असे अनेक दबाव आमच्याकडे आले पण आम्ही झुकलो नाही सरेंडर होणे का काम नरेंद्र देवेंद्र देवेंदर आहे हमारा नाही हम लढणेवाले लोक है या देशात काय चाललंय भारतासारख्या महान देशात जो काश्मीर आपला एक महत्वाचा आमचा आमचा अंग आहे देशाचं महाराष्ट्रासह देशातले असंख्य पर्यटक जातात पेहलगावमध्ये तिथे चार अज्ञात लोक शस्त्र घेऊन येतात बंदुका घेऊन येतात धर्म विचारतात आणि धर्म विचारून आमच्या सव्वीस माय भगिनींचं माथ्यावरचं कुंकू पुसतात सिंदूर उजाड करतात अख्ख्या देशामध्ये हलकळोळ माजतो हाहाकार माजतो आक्रोश होतो पण त्या पहलगावच्या हल्ल्याला दोन महिने होऊन गेले तरी त्या चार अतिरेक्यांचा शोध हे छप्पन्न इंचाचं सरकार घेऊ शकलं नाही कुठे गेले गे ते चार अतिरेकी चा चा कुठे गेले ते चार दहशतवादी तुम्ही पाकिस्तानवरती बॉम्ब टाकलात मिसाईल टाकलं सगळं केलं दाखवलं मग माघार घेतली पण मुख्य प्रश्न कायम आहे ते चार अतिरेकी ज्यांनी आमच्या माय भगिनींचं कुंकू पुसलं ते जमिनीत गडप झाले हवेत अदृश्य झाले आकाशात गेले पाताळात गेले गेले कुठे याचा शोध या, या देशाच्या गृहमंत्र्यांना अजून घेता आला नाही आणि तुम्ही आम्हाला शौर्याच्या आणि राष्ट्रभक्तीच्या गोष्टी सांगता कशा कर साहेबांचं मला अभिनंदन करायचं आहे कॉपरेशन सिंदूर सुरू झालं देशावर हल्ला झाला उद्धवजींनी सगळ्यांना आम्हाला सांगितलं खासदारांना सांगितलं नेत्यांना सांगितलं हे हा देशावरचा हल्ला आहे हे देशावरचं संकट आहे आपल्यातले सगळे मतभेद विसरून सरकार जी कारवाई करते आहे जी कृती करते आहे आपण त्यांच्यामागे ठामपणे उभं राहिला पाहिजे हीच आपली राष्ट्रभक्ती आहे आणि आम्ही सगळे त्या पद्धतीनं काम करायला लागलो पण राजकारण कोणी सुरू केलं या हल्ल्याचं तर भारतीय जनता पक्षानं सुरू केलं ऑपरेशन सिंदूरच्या नावाखाली आज मतं मागितली जात आहेत ही आमच्या माय भगिनींचा पुसलेला कुंकवाचा अपमान आहे मी आपल्याला सांगतो आम्हाला असं सा वाटलं की मोदींनी आता लढण्याची जी सुरुवात केली आहे पाकिस्तानबरोबर आता पाकिस्तानचे चार तुकडे करूनच आमचं सैन्य मागे येईल आता इस्लामाबाद कराची लाहोर बलुचिस्तानवरती तिरंगा फडकवून आमचं सरकार मागे येईल पाकिस्तानातील सगळे दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करून आमचं सरकार आमचं सैन्य मागे येईल शांत राहील पण काय दुर्दैव या देशाचा आमचं सैन्य आक्रमण पुढे पुढे जात मैं भी एन्जॉय करता लाखो की मंथली इन्कम अगर मैंने अप...